नव औंढा कनी मिरवणूक बघायची, मिरवणूक. ए मोठं मोठं झांज पताक लिजिम बिजिम सांगितल्यात. धुडकूस यांना सुट्टी नाही. झांज पताक लिजिम. अरे ताशाचा आवाज दरारा झाला, गणपती माझा नाचत आला. गणपतीला पण बरं वाटणार आहे. मागच्या वेळी काय झालं, तिची बनाकनी लेझर फिजर कुठनं कुठनं काय काय आणलं, पोरग्याच्या एका डोळ्यावर पडलं, लेझर पडलं, एका दणक्यात डोळे त्याचं गायब. पोरग्याला दिसायचं बंद झालं. छे छे छे, म्हातारे माणूस एक अटॅक न मेलं. डॉल्बी कसलं वाजायचं, धाड धाड धडाम धडाम. गेलं म्हातारे घसा गेलं. काय करणार सांगा बघू. बारक्या पोरांची कानं पाटलीत. त्यामुळे कधी माऊली काय असलं कधी पारंपरिक वाद्य यूज करूया. गणपतीचा सण मोठा झाला पाहिजे, आपला सण आहे, करायलाच पाहिजे. आपली पोरं हे करणारच. जर कुठं काय आणलं बिणलं डॉल्बी बिल्बी कनी जरा कानात बोळं घाला. लेझर बिझर असलं तर त्याच्याकडे बघायला जाऊ नको जा, मोबाईल बिबाईल जाऊ नको जा. काळजी घ्या, आपणच आपलं काळजी घ्यायला पाहिजे. कालच इथं कयात कनी काहीतरी झालं, मीटिंग झाली काहीतरी, सगळ्या मंडळाने सांगितले तुम्ही कनी पारंपरिक वाद्य यूज करा, सगळे मोठे सगळा गणपती उत्सव मोठा करा, करायला पाहिजे. आपल्याला अभिमान आहे, आपला गणपती आहे. वय वय वय. नाहीतर कनी सगळ्यांनी आपण काय करा माहिती आहे काय, कोल्हापुरातले कोण पोलीस प्रशासन आहे का नाही, सगळ्यांनी मदत करूया. पारंपरिक ढोल ताशे आणि लिजिम पताक घंडण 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 सुट्टी द्याय नाही तिची म्हणा यावर्षी. गणपती बाप्पा मोरया. नवा नवा नवा, थांबा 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 थांबा. व्हिडिओ बघितला का नाही तेवढं सबस्क्राईब करा की, सबस्क्राईब करा आणि का नाही हसत राहा, आनंदी राहा. आपलं व्हिडिओ हसत असणार आहेत, गावठी गावरान कायम हसायचं. हसल्यावर कनी आयुष्य वाढते. हसा, हसत राहा, सबस्क्राईब करा, आजूबाजूच्या सांगा. होय, कळकळीची विनंती आहे बघा, करा तेवढं माऊली, करा करा करा. वा वा, रामकृष्ण.